रामकृष्ण हरी. जगात अनेक भाषा बोलल्या जातात. त्यातल्या दोन चार भाषा जर काहींना आल्या तर त्याला त्याचा गर्व होतो. परंतु अशा अनेक भाषा आहेत. आपण पाहतो की काही कवी, लेखक, प्रवचनकार, कीर्तनकार, व्याख्याते थोडं ज्ञान घेतात आणि त्याचा गर्व धरतात. परंतु हे ज्ञान अथांग आहे, अगाध आहे. परंतु या गोष्टी आपल्याला समजत नाही. या विषयावर संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, 56 भाषा असे प्रगट बोली, कोणास चार भाषा बोलता आली, तो म्हणे मज सारिखी नाही खोली, गर्वे मरे जगी. आणि ज्याला अशा चार भाषा आल्या, ज्याला थोडं ज्ञान प्राप्त झालं, तो माझ्या म्हणतो माझ्यासारखा दुसरा कुणीही नाही, माझ्यासारखा ज्ञानी नाही. असा तो माणूस गर्वातच त्याचा मृत्यू होतो. रामकृष्ण हरी.